शरीरावरती गाठी आणि डोक्यामध्येच्या गाठी. गाठी म्हणजे तुम्ही फक्त गाठ दाखवायची, त्या गाठीचे प्रकार अनेक आहे. गाठ पाहिल्यानंतरच कळतं त्याच्यावरती नाही का काही स्पॉट स्पॉट आहे, तोंड पिवळं आहे का मात्र जर समजा का तोंड लाल आहे त्याच्यावालं, मग ते लाल तोंडाच्या गाठी वेगळ्या, गाठ अशी येते आणि त्याचं तोंड लाल होऊन जातं, ती लाल तोंडाची गाठ वेगळी, पिवळ्या तोंडाची गाठ वेगळी. जिला गाठच नाही फक्त तोंड येतं निबर असते ती. आणि दुसरे एक चरबीच्या गाठी असतात, त्या चरबीच्या पण गाठी असतात त्या पण. पण हे काही असू द्या, त्याच्यामध्ये गाठ जी आहे ना, गाठ का होते ते साधारणतः वारुळामुळे पण होऊ शकते. ते वारुळामुळे चौदा पंधरा प्रकारची वारुळ आहे, चौदा पंधरा प्रकारची वारुळ आहे. तर त्या वारुळाकडे पाहून आपण कदाचित थुंकलो म्हणा, कळत नकळत आपण जाताना तिथं पाय लागलं म्हणा, का कदाचित मात्र आजूबाजूला कुठंतरी मात्र आपण समजा लॅट्रिनला लघवीला बसलो आपण, तिथं जवळच मात्र वारुळ असतं, कळत नकळत कळून येत नाही. अशा झाडा झुपडामध्ये कदाचित मात्र गवतामध्ये ते असतं. अशा वेळी मात्र आपल्याला हा गाठीचा प्रकार होतो. गाठीचा प्रकार म्हणजे काय बाई, कॅन्सरच असेल असं नाही, हे डोक्यातून विचार काढून टाकायचे. गाठीचा प्रकार म्हणजे कॅन्सरच असेल असं म्हणायचं नाही, परंतु याच्यावरती अनुभव मात्र मी कधी कधी सांगत असतो का, तर अनुभव आपल्या शीतगुरुच्यांचा अनुभव सांगितला होता एक, का एका ताईंच्या अंगावरती गाठी झाल्या आणि ती गाठ अशा पद्धतीने म्हणजे गाठी गाठी अशा, डॉक्टर साहेबांनी मात्र कॅन्सरच्या गाठी असं सांगितलं आणि थोड्या दिवसातच मात्र हे कॅन्सरचा आजार मात्र आपल्या परिवाराला बाधक होऊ शकतो असं सांगितलं. म्हणून मात्र आपल्या परिवाराला ते बाधक होऊ नये त्याच्याकरता तुम्ही या ताईंचे कपडे, जेवणाचे भांड आणि वापरण्याचे कपडे, अतरा पंधराचे कपडे हे बाजूला ठेवा असं सांगितलं. आता कदाचित मात्र या ठिकाणी आपणच थोडासा विचार करायचा. तर एका परिवारामध्ये एका ताटात जेवणारे मुलं यांनी जर आपले कपडे आणि भांडे हे जर बाजूला काढलं तर त्यांच्या मनात काय वाटत असेल?
करोनाच्या कालावधीमध्ये पेशंट बरेचसे असेच गेले बरं का. जेव्हा मात्र करोना झाला त्या टायमाला त्यांचे कपडे भांडे ते सगळं बाजूला काढून गेलं, त्यांच्याकडे लोक दुर्लक्ष करायचे. आणि असेच मात्र जास्ती खाऊन मात्र गेले बरं का, जास्ती खाऊन गेले. परंतु त्या ताईंना एकुलता एक मुलगा होता, तो मुलगा म्हणला का आज मात्र असे काही सुपुत्र असतात, असे काही सुपुत्र असतात का आई वडिलांनी आपल्यावरती जे उपकार केले ना त्याची जाणीव ठेवणारे असतात. आई वडिलांनी जे उपकार केले त्याची जाणीव ठेवणारे असतात, ते चित्र डोळ्याच्या समोर ठेवून मात्र काही आई वडिलांची सेवा करतात दुःखाच्या प्रसंगाला सुद्धा. म्हणून त्या मुलाने सांगितलं का कॅन्सरचा आजार, कॅन्सर असू नाही तर तिकडे मोठा महारोग असू द्या, पण माझे कपडे माझ्या आईच्याच कपड्यात ठेवीन आणि मी आईच्याच भांड्यात जेवण, मी आईच्याच अंथरुणावरती झोपेल. काय मुलगा मात्र सात आठ दहा वर्षाचा मुलगा असं, परंतु मात्र त्या मुलाला कुठेतरी असं जसं आता आपण युट्यूबच्या माध्यमातून हे कार्यक्रम बघताय, सोमेश्वरानंद महाराज Shivtekadi नाही तर Jay babaji bhakta Shivtekadi या माध्यमातून मात्र पुरा महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर पण मात्र ज्यांना मराठी समजत नाही यांच्यापर्यंत सुद्धा हे कार्यक्रम पोहोचतोय. म्हणून मात्र त्यांनी ही बातमी कुठेतरी मात्र पाहिली फोनवरती म्हणा, व्हॉट्सअपवरती काही युट्यूबवरती, आणि ते मात्र इकडे घेऊन आले. आता इकडे घेऊन आल्यानंतर दैवयोगाने आमची पण भेट झाली. मग आम्ही मात्र त्यांना हे सांगितलं की तुमच्या घराच्या परिसरात कुठंतरी वारूळ असेल, घराच्या परिसरात कुठंतरी वारूळ असेल असं म्हणले होते. म्हणले आमच्या घराच्या परिसरात कुठं वारूळ नाही, वारूळ नाही. पण हे कळत न कळत कुठेतरी मात्र वारूळचा प्रकार असेल. जर तुम्हाला आढळलंच तर फक्त त्याचे फोटो काढून आणा, त्या वारूळचे फोटो काढून आणा. जवळजवळ त्याला आठ पंधरा दिवसाचा कालावधी गेला हो, आठ पंधरा दिवसाचा कालावधी ते शोधता शोधता घराच्या परिसरात तर काही नव्हतं ते, पण नेमकं मेन रस्त्यानं जात होते, डांबरीकरण जात होते आणि डांबरीकरण रस्त्याच्या खाली उतरून एक पांदी पांदीनं, पांदी पांदी म्हणजे बांधा बांधाना, आपली गावठी भाषा, बांधा बांधाने आपल्या शेतात जात होते आणि दुसऱ्याच्या सामायिक बांधावरती ते वारूळ होते. ज्या बांधाने ते जायचे त्याच बांधावरती होतं ते.
पण थोडंसं शेतामध्ये झालेलं होतं, थोडं बांधावर होतं आणि थोडंसं वाकडं वाकडं होऊन जात होते. आणि मग त्या वारुळाचा फोटो काढून आणला. लक्षपूर्वक का ही गोष्ट नाही, कथा नाही, हे प्रवचन नाही, म्हणून मात्र त्यांनी ते वारुळाचा फोटो काढून आणला, ते वारुळाचा फोटो आणि त्यांच्या त्या ताईंच्या शरीरावरती असणाऱ्या गाठी हे पाहिलं तर तंतोतंत मिळत्या जुळत्या होत्या ते. आता हे डॉक्टरचा अभ्यास डॉक्टरलाच माहिती असतो बरं, कानात घालून मात्र तपासलं तर ठोके त्यांनाच कळते, ते ठोके आपल्याला काय करणार आहे. म्हणून तशा पद्धतीनं इथंही योग्याच्या खुणा योग्यालाच माहिती राहतात. म्हणून मात्र आम्ही ते वारुळाचा फोटो आणि गाठीचं ते पाहिलं आणि मग त्यांना सांगितलं, म्हणलं तुम्ही आता असं करा, अमावस्याच्या नंतरची येणारी पंचमी, अमावस्याच्या नंतरची येणारी पंचमी आणि पौर्णिमाच्या नंतरची येणारी पंचमी, या पंचमीचे उपास करा, या पंचमीचे उपास करा. आणि या पंचमीच्या उपासाच्या दिवशी जसं नागपंचमीला आपण वारुळाची पूजा करायला जातो ना, तशा पद्धतीनं वारुळाची पूजा करायला आणि दूध आणि ज्वारीच्या लाया त्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या. आणि जर समजा आपण सकाळच्या वेळेस जर पूजा करायला गेलो तर वारुळाच्या पश्चिम दिशेतून पूर्वेकडून करून, म्हणजे वारुळ आणि पुढे सूर्यनारायण, आणि सायंकाळी म्हणजे दुपारून जर गेलो आपण वारुळाच्या पूर्वेकडून म्हणजे पश्चिम दिशेकडून करून वारुळ आणि सूर्यनारायण सायंकाळी, अशा पद्धतीनं तिथून सुरुवात करायची. वारुळाला पाण्याची धार मारायची, वारुळाला पाण्याची धार मारायची, जिथून धारीला सुरुवात केली तिथंच मात्र पूर्ण करायची. तिथूनच वारुळाची आणि सूर्यनारायणाला साक्षी ठेवून मात्र त्या वारुळाची पूजा करायची. त्यानंतर ते वारुळाचे शिद्रे राहते, त्या शिद्र्यामध्ये नेमकंच शिद्र्यामध्ये नाही ओतायचं ते, तर शिद्र्याच्या थोडंसं कडाला पडलं तरी काही हरकत नाही. म्हणून मात्र अशा पद्धतीनं त्या शिद्र्यामध्ये दूध आणि लाह्यांचा प्रसाद मात्र त्या शिद्र्यांमध्ये ओतायचा आणि त्याला मात्र ते वरून ओतताना थोडंसं मात्र दूध लाह्यांचा प्रसाद ओतताना म्हणजे टाकताना तिथं जे कडाला मात्र थोडंसं माती ओली असेल ना तिचीवाली, ती ओली माती मात्र तुमच्या गाठीवरती थोडंसं नॉर्मल असेल लावा. तेव्हा एकदम मात्र एखादी मध माशी चावल्यानंतर गाळ लावायचं म्हणतात ना, ते गाळ लावायचं, गाळाचा खूप गोळा लावून घ्यायचा म्हणजे ती मधमाशी चावली त्या ठिकाणी सुजत नाही असं म्हणतो. एवढं लावायची काही गरज नाही, थोडंसं नॉर्मल मात्र अशा पद्धतीने त्या वारुळाची माती लावा, ओली झालेली, आणि बस आपण दर्शन करा. असं त्यांना आम्ही सांगितलं तर त्यांनी अमावस्येच्या नंतरची पंचमी, पौर्णिमाच्या नंतरची पंचमी आणि पुन्हा मात्र दुसऱ्या महिन्यातली अमावस्येच्या नंतरची पंचमी. आम्ही या पद्धतीने फक्त त्यांना पाच पंचमी करायला सांगितलं होता. अमावस्येच्या नंतरची म्हणजे एका महिन्यातल्या दोन पंचम्या, अमावस्येच्या नंतरची पौर्णिमाच्या नंतरची, दुसऱ्या महिन्यातल्या दोन पंचम्या आणि तिसऱ्या महिन्यातली एक पंचमी, फक्त पाच व्रत करायची. जसं तुम्हाला नारायण अग्नी त्रिपेटी काळ सर्पयोग शांतीसाठी पाचा पाचा पंचवीस पंचमी करायच्या असतात, फक्त त्याच्यातली तिसऱ्या महिन्यातली पौर्णिमाच्या नंतरची पंचमी सोडून द्यायची असते आणि चौथ्या महिन्यातल्या अमावस्येच्या नंतरच्या पंचमीपासून मात्र ते व्रत करायचं असतं. इथं मात्र लगोलग फक्त पाचच पंचमी करायच्या, फक्त पाचच पंचमी करायच्या असं आम्ही सांगितलं. तर एका महिन्यातल्या दोन पंचमी केल्या आणि दुसऱ्या महिन्यातली एक म्हणजे किती झाला? सव्वा महिना झाला. किती? सव्वा महिना. आपले पाच सोमवार दोन प्रदोष म्हणजे सव्वा महिना आणि इथे पाच पंचमी म्हणजे सव्वा महिना. पण इथं मात्र फक्त तीनच पंचमी केल्या बरं का. तीन पंचमी म्हणजे तीन वार, तीन पंचमी म्हणजे तीन वार, समजून घ्या. अशा पद्धतीनं तीन पंचमी केल्या तर त्याच्यामध्ये म्हणजे सव्वा महिना. तर याच्यामध्ये एवढा आराम वाटला तर त्या गाठी गायबच होऊन गेल्या आणि अजून दोन पंचमी बाकी होत्या. म्हणून मात्र.